अ, गेल्या दोन दिवसापासून जो अ, मालवणमध्ये आणि जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो पाऊस आला आहे, वादळ, काही ठिकाणी वादळ आलं आहे. आत्ता आत्ताची जी काय सध्या सद्य परिस्थिती आहे ती फक्त आपल्यासमोर आपल्याला माहिती देण्यासाठी आपल्याला मी सांगतोय. व्यवस्था मी मालवणची सांगतोय, कारण का जो काय पावसाचा तडाखा आहे तो जास्त करून मालवणला इफेक्ट झाला आहे, म्हणून आपल्याला मालवणची जी काय माहिती अधिकाऱ्यांकडून आणि काही ठिकाणी लोकेशनवर फिरून फिरून जी काय मला मिळाली त्याची माहिती अशी आहे की मालवणला जोडणाऱ्या एकूण तीन लाईनीपैकी तळेबाजारवरून येणारी लाईन वितरणपर्यंत सुरू झाली आहे. कुडाळवरून जाणारी लाईन चौके धामापूर डोंगरात कोसळली असून डी पी स्ट्रक्चर उभारणी सुरू आहे. त्याचं जवळपास एक सत्तर पंच्याहत्तर टक्के काम झालं आहे. आता मी तिथेच चाललो आहे त्या लोकेशनवर. जवळपास अजून एक तासाभरात तेही काम पूर्ण होईल, ती लाईन सुरू होईल. कणकवलीवरून येणारी लाईन आचरापर्यंत सुरू असून पुढे फॉल्ट शोधायचं काम सुरू आहे. फॉल्ट असा होता की त्याच्यामध्ये मॉइश्चर पकडलं होतं. मॉइश्चरसाठी त्यांना जनरेटरची गरज होती, ती जनरेटरची व्यवस्था आम्ही केली आणि आता जनरेटरला मीटरशी जोडून ते मॉइश्चर त्यांना ते काढायचं आहे. ती व्यवस्था एक अर्धा पाऊण तासात, एक तासाभरात सुरळीत होईल. आणि मला असं वाटतं जवळपास आता वाजलेत दोन, सव्वा दोन वाजलेत, दोन तासाच्या आत पूर्ण मालवणची लाईट ही येईल, पूर्ववत होईल असं अधिकाऱ्यांशी बोलून मी आपल्याला ही माहिती देण्यासाठी इथे मी आपल्याला बोलवलं. कारण काय, जो लोक पॅनिक होऊ नये, लवकरात लवकर ही माहिती लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून आपल्याला तात्काळ इथं मी बोलवलं. सध्याची ही माहिती आहे. लवकरात लवकर लाईट परत आणण्यासाठी प्रशासन कामाला लागलं आहे, यंत्रणा कामाला लागलेत, आम्ही स्वतः फील्डवर आहोत आणि लवकरात लवकर वीज आणण्यासाठी आमचे सगळे प्रयत्न सुरू आहेत. ते दोन तासाच्या आत येईल, कारण का पन्नास साठ टक्के ऑलरेडी काही काही लोकेशनवर सगळी तयारी झालेली आहे आणि आता उर्वरित जे काही तीस चाळीस टक्के ती लाईटीचं काम आम्ही पूर्ण करू आणि दोन तासाच्या लाईट मालवणमध्ये परत आणू.